नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. उद्यापासून राज्यामध्ये लागू होणार आहेत 5 मोठे नियम, शेतकऱ्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर ही बातमी नेमकी काय आहे याबद्दल आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे लेटेस्ट अपडेट तुम्हाला या ठिकाणी वेळोवेळी मिळत राहतील. तर या ठिकाणी आपण बघूयात की राज्य शासनाने शेतकऱ्यांच्यासाठी 5 मोठे निर्णय घेतलेले आहेत. तर या ठिकाणी पहिला निर्णय हा आहे की 2017मध्ये 44 लाख शेतकऱ्यांना 18,762 कोटी इतका कर्जमाफीचा लाभ मिळाला होता, पण सॉफ्टवेअरमध्ये त्रुटी निर्माण झाल्या, त्यामुळे 6,56,000 शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिले होते. तरी या 6,56,000 शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यासाठी घोषणा आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. दुसरा मोठा निर्णय आहे की पंजाबराव देशमुख व्याज सवलत 3 लाखांपासून पीक कर्जाची जी काही संपूर्ण परतफेड केली तर शेतकरी 3% व्याज शेतकऱ्यांना सवलत अनुदान दिलं जाणार आहे. म्हणून यावर्षी 72 कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर अटल अर्थ सहाय्य योजनेमध्ये मुदतवाढ दिली आहे. तसेच 428 प्रस्तावांना कर्ज आणि अनुदान दिलं जाणार आहे. त्यासाठी 72 कोटी 42 लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली गेलेली आहे, अशी घोषणा या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी केलेली आहे. तिसरा मोठा निर्णय हा आहे की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर 50,000 रुपये देण्याचा शासन निर्णय काढला आहे. नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान देण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच आजवर 14,31,000 शेतकऱ्यांच्या बँकेमध्ये सुमारे 5,190 कोटी रुपये जमा असल्याची या ठिकाणी उर्वरित शेतकऱ्यांना सुद्धा प्रोत्साहन आणि अनुदान लवकरच देण्यात येईल असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पाचवा आणि शेवटचा निर्णय या ठिकाणी आहे की शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासंघ निधी योजना यावर्षी सुरू झालेली आहे. केंद्र शासनाच्या वतीने दरवर्षी 3 टप्प्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 6,000 रुपये जमा केले जातात. त्यामध्ये राज्य शासनाने आणखीन 6,000 रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरता 5,700 कोटी रुपये इतक्या रकमेची तरतूद करण्यात आलेली आहे आणि अशा प्रकारे शेतकऱ्यांच्यासाठी हा खूप मोठा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे ह्या पाचही योजना असतील किंवा या पाचही जे काही निर्णय शेतकऱ्यांच्यासाठी घेण्यात आलेले आहेत या योजनेचा लवकरात लवकर लाभ घ्यावा, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी काय होणार आहेत, अडचणी येणार नाही आहेत. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.